श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते, घरातील वातावरण चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य पूजा केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडेचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवांची सदैव कृपादृष्टी आपल्यावरती राहते. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की आपण बघा आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये देवपूजा करतो, पण एक कुठेतरी मनाला खंत राहिलेली असते की आज माझ्याकडनं माझ्या परमेश्वराची पाहिजे तशी सेवा झाली नाही किंवा पाहिजे तशी पूजा झाली नाही. किंवा आत्ता सध्या प्रत्येक घरामध्ये नवरा आणि बायको दोघेही वर्किंग असतात, दोघेही जॉबसाठी बाहेर पडत असतात आणि देवपूजा करायला त्यांना टाईम भेटत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपण कोरडी देवपूजा कशा पद्धतीने करू शकतो आणि अगदी 2 मिनिटांमध्ये होणार ही देवपूजा जर आपण केली तर यामुळे आपल्या घराला सुद्धा दोष लागणार नाही. कारण देवपूजा जर आपण केली नाही, आपल्या देवांवरती धूळ जर बसली तर याचे जे अनेक दुष्परिणाम आहे तर ते आपल्याला आणि आपल्या घराला लागतात. पण त्यामुळेच आपल्याकडे जर वेळ नसेल, वेळ आपल्याकडे फार कमी असेल, आपल्याला कुठे बाहेरगावी जायचं असेल किंवा आता दोघेही घरामध्ये वर्किंग असेल आणि घरामध्ये जर देवपूजा करण्यासाठी कोणीहीच नसेल तर मग तुम्ही अगदी 2 मिनिटांमध्ये कोरडी देवपूजा कशा पद्धतीने करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आपण ज्या वेळेस पूर्ण विधिवत देवपूजा करत असतो तर आपण काय करतो, प्रथम दिवा प्रज्वलित करतो, त्यानंतर देवांना आंघोळ घालतो, त्यानंतर देवांची आरती आपण करतो, त्यानंतर देवांना फुलं, गंध, अक्षदा सर्व अर्पण आपण करत असतो. अशा पद्धतीने आपण देवपूजा करतो आणि त्यामध्ये आपला जवळजवळ अर्धा एक तास तरी निघून जात असतो देवपूजा करण्यासाठी. आपलं नित्य स्तोत्र पठण वगैरे असतं. पण आता सर्वांनाच इतकं जी पूजा आहे, नित्यपूजा किंवा नित्य देवपूजा करायला शक्य होत नाही. तर मग तुम्ही आता कोरडी देवपूजा जी आहे कशा पद्धतीने करू शकता याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर कोरडी देवपूजा म्हणजे काय, तर बघा इथे आपल्याला पाण्याचा वगैरे वापर करायचा नसतो. तर आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्ही ज्या वेळेस देवपूजेसाठी जाणार आहात तर तिथे तुम्हाला प्रथम जाताना आंघोळ वगैरे करून घ्यायची. आंघोळ झाली की तुमच्या सर्व देवांना तुम्हाला एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेस देवपूजेला सुरुवात करत असतो तर ती कोणतीही देवपूजा असो तर ती अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायची असते. त्यामुळे दिवा जो आहे तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा असू द्या, तेलाचा असू द्या, कोणताही दिवा तुम्ही जो लावत असाल तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप वगैरे पण लावून घ्यायचं आहे आणि संपूर्ण देवांना तुम्हाला ताटात तामणात घ्यायचं आहे. लाल कलरचं वस्त्र जे तुम्ही देवघरामध्ये टाकत असता तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे किंवा नवीन जरी तुम्ही टाकलं तरी चालेल. एक नवीनच वस्त्र रोज टाकायचा प्रयत्न करा. नवीन म्हणजे आज एक टाकलं की उद्या दुसरं टाकायचं आणि दुसरं जे आहे तर ते पहिलं जे वस्त्र आहे तर ते आपल्याला धुण्यासाठी टाकून द्यायचं आहे. असं रोज अलटून पलटून दोन वस्त्र करूनच ठेवायचे आणि हे दोन्ही वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये यूज करायचे आहे. त्यानंतर सर्वात प्रथम जे आपल्याकडे स्वामींचा फोटो किंवा तुमच्या गुरूंचा फोटो वगैरे असेल तर त्या फोटोला तुम्हाला गंध वगैरे लावून घ्यायचा आहे आणि ते फोटो जागेवरती ठेवून द्यायचे आहे. आता तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण गंगाजल जे आहे तर ते संपूर्ण देवघरामध्ये शिंपडायचं आहे. आता आपल्याकडे कुलदेवीचा टाक असतो, बाकीचे जे काही टाक असतात तर प्रथम त्या टाकांची सेवा करून घ्यायची, त्या टाकांची पूजा करायची आहे. कोरडी देवपूजा त्या टाकांची प्रथम करायची. तर काय करायचं तर जे तुम्ही टाक बनवलेले आहे तर प्रत्येक टाक जो आहे तर तो तुम्हाला छान कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या जागेवरती ठेवून द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला त्या टाकावरती प्रत्येक टाकावरती गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर खाली येते म्हणजेच तिसऱ्या पायरीवरती जे असते तर ते म्हणजे महादेवाची पिंड, त्यानंतर अन्नपूर्णा माता, त्यानंतर बाळकृष्ण, लक्ष्मी मातेची मूर्ती, गणपती बाप्पा. आता तर त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर अशाच पद्धतीने त्यांच्या मूर्तीसुद्धा आपल्याला पुसून त्यांच्या जागेवरती ठेवायच्या आणि प्रत्येक मूर्तीवरती तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. आता गंगाजल वगैरे शिंपडून झालं, संपूर्ण घरात गंगाजल शिंपडून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक देवी देवताला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. नमस्कार झाला की त्यानंतर तुम्हाला येत असेल तर तुमच्या गुरूंची आरती करायची आहे, कारण आरतीशिवाय कोणतीही देवपूजा अपूर्णच मानली जाते. तर आता आरती जर तुम्हाला करायला टाईम नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या गुरूंचा जो कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे किंवा मग नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं जरी तुम्ही पठण केलं, तिथे बसून एक फक्त 2 मिनिटं 11 वेळेस किंवा 21 वेळेस जरी तुम्ही केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये आपली जी देवपूजा आहे तर ती होऊन जात असते. तर अशा पद्धतीने ही कोरडी देवपूजा जी आहे तर ती आपल्याला करायची असते. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून देवांना तुम्हाला जे गंगाजल आहे तर ते त्यांच्यावरती शिंपडून अशा पद्धतीने तुम्ही जर देवपूजा केली तर याने आपल्या घराला दोषसुद्धा लागत नाही. आता देवपूजा करत असताना काही महत्त्वाचे नियम आहेत. त्यामध्ये ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस घंटीचा नाद जो आहे तर तो झालाच पाहिजे. त्यानंतर बघा, घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करता तर त्यावेळेस काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न ज्या मूर्ती असतात तर त्या देवघरामध्ये अजिबात आपल्याला ठेवायच्या नसतात. त्यानंतर त्यांची पूजासुद्धा चुकूनसुद्धा आपल्याला करायची नसते. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करायचं असतं. देवांचे जे आसन आहे तर ते सुद्धा आपल्याला छान व्यवस्थितपणे स्वच्छ करून आणि मगच ते वापरायचे असते. धूळ वगैरे बसलेलं आसन हे देवांना अजिबात आपल्याला वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे देवपूजेचे जे काही नियम आहेत तर त्या नियमांच्या अंतर्गत तुम्ही देवपूजा केली तर नक्कीच त्याचे जे चांगले परिणाम आहे तर ते आपल्याला बघायला मिळतात. देवांचे आसन, आपले आसन हे नेहमी स्वच्छ असावं. त्यानंतर देवांचे आसन आपल्या आसनांपेक्षा उंच असावं. आपण देवांच्या आसनांपेक्षा उंच बसू नये. देव हे आपल्यावर म्हणजेच आपल्या हाताच्या थोडेसे वरती पाहिजे आणि त्यानंतर आपण खाली बसून देवपूजा करायची असते. तर अशा पद्धतीने हे देवपूजेचे जे काही नियम आहेत त्या नियमांच्या अंतर्गत जर देवपूजा केली तर त्याचे अनेक चांगले फायदे, अनेक चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने कोरडी देवपूजा करा आणि त्यानंतर बघा आपल्या घराला दोष पण लागणार नाही आणि देवपूजेचं पुण्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करा. जर टाईम नसेल तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.